ह भ प अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्रीमद देवी भागवत महापुराण कथा, मौजे देवी धामणगाव, जिल्हा अहमदनगर.
बाई त्यानं माझं मन वेधून घेतलंय.
पाहिला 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 नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
हे पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला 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 नंदन.
ऐका, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. पहिली म्हटली बाई मी नंदाचा नंदन पाहिला, पण त्यानं माझं मन वेधून घेतलं. दुसरी म्हटली सावळा देखील आनंदाचा. तिसरी म्हटली बाई माझं असं झालं, याती कुळ माझे गेले हरपून. पाण्याचा कार्यक्रम आटोपता झाला आणि देवाला पाहण्या पाण्या पाण्यामध्ये देव मोठा झाला. तळवे तळ हात
तळात टेकीते
तळहात टेकीत
डाव्या गुडघ्याने रंगन राहत, डाव्या गुडघ्याने रंगन राहत.
हे
हे रंगनी रंगनाथ तो म्या देखिला सैया.
ओ रंगनी रंगनाथ तो देखिला
तळवे तळ हात, तळवे तळ हात, तळवे तळ हात, तळवे तळ हात, तळ हात टेकीते डाव्या गुडघ्याने गुडघ्याने राहत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने राहत, डाव्या गुडघ्याने.
रांगता रांगता मोठा झाला. याला तरी यारी लागे अवघे माझ्या मागे मागे. उद्यापासून माझ्या माग माग यायचं. आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी. सगळ्या गावात पोरं एकत्रित आली. दुसरी आली धावत, याने ग बाई काय केली मात, मुखाशी मुख चुंबन घेत गळ्यामध्ये हात घाली बाई आम्हासी पावेना यशोदे.
यशोदे बाळा तुझा कोटभर सोसोनी गाणा. यशोदे
बाळा तुझा ताना पोटभर सोसू
धिंगाणा धिंगाणा
यशोदे, तुझं पोरगा ऐकत नाही. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान.
बाळ दिसतंय गोजीरवाण, काय
काय सांगता
घराणे ग गोकुळच्या नारी,
काय सांगता
घराणे ग गोकुळच्या नारी.
अग सावळा गे चिमणा माझा,
गवळणीत खेळे राजा तुम्ही एवढ्या ढाल गजा गे गोकुळच्या नारी,
अग सावळा गे चिमणा. एक जणी ऐकत नाही.
जागे
गोकुळच्या नारी.
ओ यशोदे, यशोदा ऐकत नाही. गावातल्या गवळणी सांगितल्याशिवाय राहत नाही. शेवटी देवानं एक दिवस घरामध्ये खोडी केली. आई नको गे, आई नको गे, आई मज मारू नको गे, नाही नाही मी पाहिली माती, पाहिली माती. अशा गवळणी झाल्या बऱ्याच. आणि गवळणी झाल्यामुळे आता यशोदा कंटाळली. यशोदेनं सांगितलं उद्या जाई राणा सवे घेऊन गोधना. उद्यापासून रानात जायचं. आणि मग रानामध्ये निघताना बरं का, हो मग सगळं हातामध्ये घेतलं, खांद्यावरी कांबळी, हो सगळे असे वस्तू घेऊन भगवान रानामध्ये निघाला. हो इतकं सुंदर दृश्य आहे बघा. भगवान रानामध्ये निघाला आणि मग रानामध्ये खेळ सुरू झाले. खेळ.
ह भ प अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. श्रीमद देवी भागवत महापुराण कथा, मौजे देवी धामणगाव, जिल्हा अहमदनगर.